सर्वांना नमस्कार. मी अभिजित राजेंद्र पटवा. आज आपण इचलकरंजी शहरासाठी ज्या काही पाणी योजना झाल्या आणि त्या कशा प्रकारे राजकीय घडामोडीमध्ये लांबवल्या गेल्या आणि त्याचं नुकसान इचलकरंजीकरांना कसं होतं त्याबाबत भूमिका स्पष्ट करणार आहे. उद्या आपल्या लोकसभेची निवडणूक आहे, त्यासाठी मतदान होते. ह्या जवळपास 76-77 वर्षानंतरसुद्धा आपल्याला सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारत देशामध्ये मूलभूत प्रश्नावरच भांडावं लागते. खरोखर आपली लोकशाही प्रगल्भ झाली आहे का, याचा एकदा विचार सर्वांनी करणं गरजेचं आहे. 77 वर्ष आपण वेगवेगळ्या राज्यकर्त्यांना संधी दिली, वेगवेगळ्या योजना राबवल्या गेल्या, त्या कितपत यशस्वी आहेत आणि मूळ आपल्या इचलकरंजी शहरासाठी काय सुरू आहे, तर याचा विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. आत्ता सध्याच्या कंडिशनमध्ये जर आपण बघायला गेलो तर अशी कंडिशन आहे की जेणेकरून इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेली सुळकूड पाणी योजना ही अंमलबजावणी होण्याचं नाव घेत नाही आहे. जवळपास 18-19 महिने झालेत या योजनेला 161 कोटी रुपयाचं बजेट लागलं. नुसतं बजेट लागलं म्हणजे योजना पूर्ण झाली असा जर आपला समज असला तर तो समज चुकीचा आहे. वारणा योजनेसाठी सुद्धा आपल्याला बजेट लागलेलं होतं आणि त्या बजेटचं लागलेल्या 2 वेळासुद्धा उद्घाटन होऊनसुद्धा ती योजना पूर्ण झाली नाही, ती योजना रद्द करावी लागली. त्यामुळं बजेट लागलं बजेट लागलं ही जी गोष्ट आहे हे मोठं काम आहे बजेट लावणं, पण बजेट लागलं म्हणून पूर्ण झाली योजना असं कधी होत नसतं. दुसरी गोष्ट अशी आहे की सुरुवातीला ज्यावेळेला साधारणपणे बजेट लागल्यानंतर एक मिटिंग झाली होती, विरोध चालू झाला होता, त्यावेळेला Ichalkaranji Nagrikmanch म्हणून भूमिका मांडताना समाजवादी प्रबोधिनी येथे सर्वपक्षीय बैठकीमध्ये आपण भूमिका मांडली होती की जे जे राजकीय पक्षाचे नेते ह्या योजनेला विरोध करतायत त्या त्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना समजावून सांगायची जबाबदारी तिथल्या स्थानिक नेत्यांनी घ्यावी आणि त्यानुसार त्यांनी ते काम करावं. पण त्या ह्याच्यामध्ये राजकीय किनारा असल्याने आणि प्रत्येक राजकीय पक्षाचे आपल्या वरच्या जिल्हा पातळीवर नेत्यांशी संबंध असल्याने त्यांनी कोणत्याही प्रकारे त्या योजनेला त्या याला म्हणण्याला सहमती दिली नाही आणि तिथून पुढे जे व्हायचं ते राजकारण झाले. आत्ता कंडिशन अशी आहे, ही योजना मंजूर आहे, प्रस्तावित आहे. आता इचलकरंजी मतदारसंघामध्ये ज्यावेळेला उमेदवारी अर्ज भरणार असं सुरू झालं त्यावेळेला लोकसभेचे जे प्रमुख उमेदवार होते ते विद्यमान खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर आणि प्रकाशअण्णा आवाडे यांनीसुद्धा फॉर्म भरणार असं सांगितलं होतं. त्याचवेळेला आपण ह्या चौघांचे फोटो टाकून एक पोस्ट केली होती की इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाबाबत यांची भूमिका काय आणि हे कशा पद्धतीनं आपल्याला पाणी देणार. त्या पोस्टनंतर काही दिवसांनी माजी खासदार राजू शेट्टी यांनी समाजवादी प्रबोधिनी येथे रितसर निरोप देऊन इचलकरंजी नागरिक मंचची भेट घेतली आणि इचलकरंजी नागरिक मंचची भेट घेतल्यानंतर त्यांनी सुळकूडमधून कशा पद्धतीनं पाणी देणार हे जाहीर केलं आणि कसं देता येऊ शकते, त्यासाठी कसं जनआंदोलन करता येते हे जाहीर केलं. त्यामध्ये इचलकरंजी नागरिक मंचचे पदाधिकारी उपलब्ध होते. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेत पाणी देतो, स्वच्छ पाणी देणार ही घोषणा केली. पाणी दिलं नाही तर निवडणूक लढवणार नाही पुढची, ही सुद्धा घोषणा केली. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनीसुद्धा मी पाणी देतो, मी पाणी देण्यासाठी वचनबद्ध आहे आणि मी पाणी देणार, मी माझी राजकीय कारकीर्द पणाला लावणार, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी विविध प्रचारसभातून केलेली आहे. यामध्ये सुळकूडमधून पाणी देतो असं राजू शेट्टी यांनी ज्याप्रमाणे स्पष्ट सांगितले आणि त्याचे काही उदाहरणं दिलेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयानं 1 मार्चच्या मिटिंगसाठी जो अहवाल कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांनी पाठवलेला होता प्रधान सचिवांना, त्या अहवालाची कॉपी पत्रकार परिषद दिली होती आणि त्या अहवालातसुद्धा इचलकरंजीला पाणी देता येऊ शकते असं नमूद आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी सुळकूडमधून पाणी देता येते, जर पाणी कमी पडलं तर कसं भरून काढायचं आणि कुठनं द्यायचं यासाठी त्यांनी धामणी या ठिकाणी जे नवीन धरण झालेलं आहे 3.85 TMC, त्यामध्ये पाणीसाठा होणार आहे आणि त्या पाणीसाठ्यातून पाणी वर्ग करून ते सायफन पद्धतीने पंचगंगेत सोडण्यात येऊ शकते आणि त्यातनं कागल परिसर आणि शिरोळ येथील शेतकऱ्यांचा गैरसमज विरोध दूर करून त्यांना पाणी कमी न पडता आपल्याला पाणी देता येते हे सांगतायत. त्या उलट धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील सरुडकर यांनी कुठल्याही पद्धतीनं ठोसपणे असं सांगितलं नाही की आम्ही सुळकूडमधूनच पाणी देणार. याला कारण असं आहे की पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा खूप मोठा दबाव कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावर आहे आणि त्या राजकारणामुळे त्यांना कुठलीही ठोस भूमिका सत्ताधारी लोकांना घेता येत नाही. राजेंद्र पाटील यड्रावकर हे सुद्धा माजी मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा मुंबईच्या विधानभवनात जी बैठक झाली होती त्यामध्ये खूप जोरात या योजनेला विरोध केला होता. अशा पद्धतीनं धैर्यशील माने यांची जरी इच्छा असली द्यायची तरी पण ते असं ठोसपणे सांगू शकत नाही. त्यासाठी पालकमंत्री मुश्रीफ यांनी शिर्डीचा पर्याय सुचवला आहे. आता गंमत अशी आहे, 2011 साली आपल्याला कोथळीतनं पाणी द्यायचं वाढण्याचं ठरलं होतं. त्याला हे करताना त्यावेळेचे तत्कालीन आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी 2013पासून काळम्मावाडीचा प्रस्ताव थेट पाईपलाईनचा सुचवला. साधारणपणे 3-4 वर्षे त्या प्रस्तावावर चर्चा झाली. 2017च्या दरम्यान हा प्रस्ताव तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेट म्हणजे आर्थिक जास्त लागते ह्या हिशोबात अव्यवहार असल्याचे सांगून दुसऱ्या जवळच्या योजनेचा विचार करावा असं सांगितलं. त्याच सरकारनं वारणा योजना ही <clears throat> प्रस्तावित करून त्यावेळेला वारणा योजनेचा प्रस्ताव दिला आणि त्यासाठी बजेट लावलं. असं असताना वारणा योजनेला माजी आमदार उल्हास पाटील, माजी आमदार सुजितराव मिणचेकर आणि माजी आमदार आणि तिथले नेते महादेव धनवडे यांनी विरोध केला. विरोध केल्यानंतर उल्हास पाटील यांनी खूप जोरात विरोध करून रक्त सांडलं तरी चालेल पण पाणी देणार नाही अशी भूमिका घेतली. आणि आज तेच लोक इचलकरंजीमध्ये येऊन उल्हास पाटील भाषणं करतात आणि आम्हाला मतं द्या म्हणून सांगतात सत्यजित पाटील सरुडकरांच्या सोबत. तर अशा पद्धतीत सत्यजित पाटील सरुडकर इचलकरंजीला उल्हास पाटील, मिणचेकर आणि महादेव धनवडे या सर्वांना एकत्र घेऊन कशा पद्धतीने पाणी देणार हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आत्ताच्या कंडिशनमध्ये आज जर आपण बघितलं तर कुठलीही ठोस सिच्युएशन नसताना पाणी कसे देणार हे एकमेकाचे महाविकास आघाडी असो, महायुती असो, यांचे वरिष्ठ नेते किंवा खालचे नेते यांची आमदारकीची खासदारकीची गणिते यामध्ये दडलेले आहेत. त्यामुळे ते फक्त पाणी देतो म्हणत आहेत, ते ठोस कुठलंही कारण आपल्याला रिझन आपल्याला देत नाहीत आणि यांना कशी तरी करून निवडणूक काढायची आहे. राहिला प्रश्न मुख्यमंत्र्यांचा. मुख्यमंत्र्यांना काल इचलकरंजीत रोड शो करावा लागला. गेल्या आठवड्यात त्यांनी समरजित घाटगे यांची भेट घेतली. मुख्यमंत्रीसुद्धा पाणी देतो म्हणतायत, शुद्ध आणि मुबलक पाणी देतो, पण मंजूर असलेल्या योजनेतनं पाणी देतो असं ते कधीही म्हणत नाहीत. कारण की त्यांना माहिती आहे सुळकुडमधनं जर पाणी देतो असं म्हटलं तर कागल साईडच्या जे नेते आहेत आणि कागल साईडचे त्यांचे जे उमेदवार आहेत कोल्हापूर मतदारसंघाचे संजय मंडलिक यांनी सुद्धा या योजनेला विरोध केलेला आहे. तर त्या मतावर परिणाम होऊ शकतो आणि ह्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीवर होऊ शकतो. अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांची सुद्धा भूमिका ही याच पद्धतीनं झालेली आहे. त्यासाठी माझी आपला सर्वांना विनंती आहे की मी तुम्हाला थोडक्यात अहवाल जो आहे, जो राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषद दिला होता त्याचा थोडक्यात सारांश सांगतोय. यामध्ये कागल, शिरोळ, करवीर, हातकणंगले, राधानगरी तालुक्याने सीमा भागातील निपाणी, चिकोडी तालुक्यांचा विरोध असल्याचं आपल्याला विरोध करणाऱ्या म्हणजे दूधगंगा बचाव समितीच्या लोकांनी म्हणणं मांडलं होतं. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाचं मत आहे, स्पष्ट मत आहे. ह्यावर पाटबंधारे खाते, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, त्याचप्रमाणे इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त आणि कार्यकारी अभियंता या सर्वांच्या सह्या आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांची सही यांच्या संयुक्त सह्याने हा अहवाल जो मी हा दाखवतो हा अहवाल शासनाकडे गेलेला आहे. तर ह्यामध्ये काही तालुक्याचा विरोध असलेले म्हटलेलं आहे. दूधगंगा धरणासाठी हजारो लोक विस्थापित जमिनी दिल्या, संबंधित विस्थापित लोकांची शेती आणि पिण्याच्या पाण्याचे प्रश्न अद्याप प्रलंबित असल्याचे त्यांनी सांगितले. पण दूधगंगा प्रकल्पांतर्गत आसनगाव तालुका राधानगरी येथे धरण बांधण्यात आले असून प्रकल्पग्रस्त कुटुंबांना लाभ क्षेत्रामध्ये शेतजमिनीचे वाटप करण्यात आले. त्यांना पुनर्वसित वसाहतीचा लाभ देण्यात आलेला आहे. दूधगंगा प्रकल्पांतर्गत उजवा कालवा व त्यावरील शाखा कालवे पूर्ण असून सिंचनाकरता पाणी देण्यात येत आहे. तसेच डावा कालवा 65 किलोमीटरपर्यंत पूर्ण असून सिंचनाकरता पाणी देण्यात येत आहे.
66 ते 76 किलोमीटरवरील शाखा कालवे यांची कामे प्रगतीपथावर आहेत. दूधगंगा प्रकल्पाचे कालवे अपूर्ण असल्याने धरणातील पाणीसाठा दूधगंगा, वेदगंगा व पंचगंगा या नद्यांमध्ये सोडून कोल्हापूर पद्धतीचे बांधाऱ्याच्या माध्यमातून लाभ क्षेत्रामध्ये सिंचनाकरता पाणी देण्यात येत आहे. दूधगंगा प्रकल्पाचे पीक क्षेत्र 59,933 हेक्टर असून यापैकी 45,079 हेक्टर क्षेत्र सिंचन निर्मिती झाली आहे. कालव्यांची वितरण कालव्यांची कामे पूर्ण झाल्यानंतर उर्वरित 12,272 हेक्टर पीक क्षेत्र सिंचन निर्मिती होणार आहे. कालवे व वितरण कालवे पूर्ण झाल्यानंतर प्रचलित पाणी आवर्तनाप्रमाणे कालव्यात व नदीत सोडण्यात येणार आहे. त्यामुळं यामध्ये कुठलाही प्रश्न प्रलंबित नसल्याचं त्यांनी <coughs> घोषित केलेलं आहे, लिहून दिलेलं आहे. संबंधित शासकीय यंत्रणाकडून दूधगंगा धरणातील पाणीसाठा आणि वितरणाबाबत चुकीची आकडेवारी दिल्याचा आरोप दूधगंगा बचाव समितीने केला होता. यामध्ये धरणातील पाणीसाठा व वितरणाबाबत प्रकल्प अहवाल व अभिलेखे यास अनुसरून माहिती देण्यात आलेली आहे. कोणती चुकीची माहिती देण्यात आलेली नाही. दूधगंगा प्रकल्पामध्ये पिण्याकरिताचा पाणीसाठा 5.95 TMC इतका आहे. त्यापैकी 4.59 TMC इतक्या पाणीसाठ्याचे आरक्षण देण्यात आलेले आहे आणि पिण्याकरिता पाणीसाठ्याचे 1.36 TMC पाणीसाठ्याचे आरक्षण अद्याप कोणासही देण्यात आलेले नाही आणि सध्या कोणतीही मागणी प्रलंबित नसल्याचे ह्यांनी म्हटलेले आहे. हा अहवाल 7/9/2023 रोजी तयार केलेला आहे, पण तो पाठवला 21/2/2024 रोजी. म्हणजे हा अहवाल साधारणपणे आपली तक्रार, आपली मागणी 31/7ची होती. त्यानंतर 7/9ला म्हणजे महिन्याभरात त्यांनी तयार केला, महिन्या सव्वा महिन्यात. परंतु 5 महिने यांनी अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयानं कुठल्या नेत्याच्या, कुठल्या मंत्र्याच्या दबावात दाबून ठेवला, कुठल्या मंत्र्याच्या ह्याच्यात ते अहवाल पाठवत नव्हते. तर ह्याचं कारण तुम्ही शोधा आणि का ते पाठवत नव्हते, याचा काय परिणाम होणार होता त्यांच्यावर, हे सुद्धा तुम्ही शोधा. याबाबत कृती समितीच्या वतीने वारंवार जिल्हाधिकारी रेखावार साहेब यांना कळवण्यात आलेलं होतं. 1 डिसेंबर रोजी परत एकदा त्यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे गावातील कृती समितीच्या सदस्यांनी मागणीसुद्धा केलेली होती की हा अहवाल असताना सुद्धा तुम्ही लवकरात लवकर पाठवा, म्हणजे वरती मिटिंग लागण्यासाठी आम्हाला सोयीचं होईल. तर त्यांनी ते पाठवतो म्हटले होते, पण त्यांनी जाऊपर्यंत हा अहवाल पाठवला नाही. शेवटी आत्ताचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सहीनं हा अहवाल 21/2ला गेलेला आहे. संबंधित इचलकरंजी शहर हे दूधगंगा धरण लाभ क्षेत्रात येत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु इचलकरंजी शहर हे पंचगंगा नदी खोऱ्यामध्ये असून वारणा प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रामध्ये समाविष्ट आहे आणि आत्ता सध्याच्या प्रचलित धोरणानुसार लाभ क्षेत्राची बाब ही पिण्याच्या पाण्यासाठी लागू होत नाही असे जिल्हाधिकारी कार्यालयाचं स्पष्ट म्हणणं आहे. इचलकरंजी शहराजवळ पंचगंगा नदी असून देखील दूधगंगा नदीतून पाणी योजना राबविण्यात येत आहे. तर याची कारणं अशी आहेत की इचलकरंजीसाठी आत्ता सध्या पंचगंगा आणि कृष्णा दोन योजना चालू आहेत. पंचगंगेतून आपल्याला 0.29 TMC पाणी उपसा होतो आणि दूधगंगेतून आपल्याला 0.77 TMC पाणी उपसा होतो, जी आपली 1.6 TMCची गरज आहे त्यानुसार.
त्यातलं आणि तुम्हाला पुढं सांगतो, पंचगंगेतलं 0.29 TMC जो पाणी उपसा होतो त्यातलं सुद्धा पाणी आपण 0.14-15 TMCच घेतो, कारण की पंचगंगेचं पाणी प्रदूषित आहे. इचलकरंजीचे 42 नागरिक त्यामुळं मृत्युमुखी पडलेले आहेत 2012ला आणि 10,000 लोकांना कावीळची लागण झालेली होती. अजूनसुद्धा पंचगंगा प्रदूषण हे सुरू आहे आणि पंचगंगा प्रदूषण, पंचगंगा नदीतलं 15%च पाणी आपण वापरतो आपल्या साठ्यापैकी, आपल्या लोकसंख्येचा विचार करून. तर पंचगंगा प्रदूषणाला सुद्धा आपण एकटे जबाबदार नसून पूर्ण कोल्हापूर जिल्हा, प्रयाग चिखलीपासून ते तेरवाड बांधाऱ्यापर्यंत, जिथं नृसिंहवाडीच्या अगोदर पंचगंगेचं हे होतो, कृष्णेला मिळते, तोपर्यंत जे जे प्रदूषण होतं, नद्या, नाल्या, सांडपाणी प्रकल्प, कोल्हापूरच्या दुधाणी नाला, जयंती नाला, बापट कॅम्प, लाईन बाजारचे सगळे प्रकल्प, त्याचप्रमाणे कागल MIDC तिथले सगळे प्रकल्प आणि साखर कारखाने, या सगळ्यांचं प्रदूषण होतं. इचलकरंजी शहराचं प्रदूषणसुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. इचलकरंजी शहराच्या प्रदूषणासाठी CETP कार्यरत आहे आणि बऱ्यापैकी आपण पाणी प्रक्रिया करून सोडतोय. जे काय सोडत कमी जास्त आहे त्यात सुधारणा करण्याची आपली तयारीने आपण वारंवार सुधारणा करत आलो आहे. परंतु ह्याचं कापड फक्त इचलकरंजी शहरावर फोडलं जातं, ते पूर्णपणे चुकीचं आहे. मी परत एकदा ठासून तुम्हाला सांगतो. शासकीय कार्यालय जून 2023मध्ये पावसाने ओढ दिल्यामुळे उपसाबंदी लागू करण्यात आली आणि त्यामुळे पिकांचं नुकसान झालं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर धरणातील गळतीमुळे 2022-23मध्ये धरणात पहिल्यांदाच 25.40 TMC आणि साठा होत असतो, तर ह्यावेळेला 19.68 TMC पाणीसाठा करण्यात आला होता. जून महिन्यामध्ये पाऊस लांबल्याने व पावसाने ओढ दिल्याने व बिपरजॉय चक्रीवादळामुळे टप्प्याटप्प्याने 7 दिवस उपसाबंदी लागू करण्यात आली होती. अन्यथा पिकांसाठी आतापर्यंत पाण्याची कमतरता भासली नव्हती. आजपर्यंत जसं धरण बांधले तसं आजपर्यंत पाण्याची कमतरता कधीही भासली नाही. आणि 6 TMC धरणाची गळती आहे. आमची मागणी 1 TMC आहे. आमची रास्त मागणी अशी आहे की इकडून सुळकूड योजनेचं काम चालू करा, तिकडून धरणाच्या गळतीचं काम काढायचं चालू करा. धरणाची गळती काढायला 2 वर्ष लागतात, सुळकूड योजनेचं काम पूर्ण व्हायला 18 ते महिने ते 2 वर्ष लागतात. आणि ह्या पिरियडमध्ये आपण दोन्ही योजना पूर्ण, दोन्ही कामं पूर्ण करून 6 TMCची क्षमता जर धरणाची वाढली तर आम्हाला 0.91 TMC पाणी 2055पर्यंत लागणार आहे. त्या पाणी द्यायला तुम्हाला कुठल्याही सुळकूडवासियांना धोका होणार नाही, कागल परिसरातील लोकांना धोका होणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांना जे आपण आपलं कृष्णेचं जे आरक्षण आहे 0.77 TMCचं जे आरक्षण आपण जे घेतोय आता, तर ते आरक्षणसुद्धा आपलं तिकडे वर्ग होणार असल्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी कमी पाणी तिकडनं लागणार आहे. तर याचीसुद्धा गांभीर्याने ते सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि याचबरोबर कोल्हापूरची योजना झाल्यामुळे आपल्याला पाणी कमी पडेल काय अशा पद्धतीची मागणी दूधगंगा बचाव समितीकडून करण्यात आली होती. तर कोल्हापूर शहरासाठी 2.70 TMC पाणी अगोदरच त्यामध्ये राखीव असल्यामुळं, त्या पाण्यावर आरक्षण असल्यामुळं आपल्या पाण्याचा त्याचा काही संबंध येत नाही. त्यानंतर दूधगंगा अंमलबजावणी कृती समिती म्हणजे इचलकरंजीच्या समितीनं जे निवेदनामध्ये उल्लेख केले होते त्यावर सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयानं मत मांडलेलं आहे. त्यामध्ये सध्या पंचगंगा प्रदूषित असल्याचं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अहवालात स्पष्ट नमूद आहे की पंचगंगा प्रदूषण हे एक कारण आहे. त्याचप्रमाणे ओलिताखालील क्षेत्र आणि पिण्याचे पाणी यांचं नियोजन शक्य. दूधगंगा प्रकल्पामध्ये दरवर्षी उपलब्ध असणाऱ्या पाणीसाठ्याचं सिंचन, बिगर सिंचन म्हणजे शेतीसाठी, पिण्यासाठी आणि औद्योगिक अशा प्रकारचं विभाजन केलेलं आहे आणि कोल्हापूर पाटबंधारे विभागामार्फत ते व्यवस्थित सगळीकडे सोडण्यात येतं. पाण्याची मागणी ही दूधगंगा धरणातील शिल्लक साठ्यातून आहे काय असा प्रश्न आपण त्यांना विचारला होता. त्यावर त्यांचं म्हणणं होय आहे आणि बिगर सिंचनामधील पिण्याच्या पाण्याची तरतूद असलेल्या शिल्लक साठ्यातून पाण्याची मागणी असल्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे राधानगरी धरणामध्ये 0.29 TMC पाणी हे इचलकरंजीकरता राखीव असल्याने सदर पाण्याचं नियोजन शक्य आहे. राधानगरी धरणातून इचलकरंजी नगरपालिकेसाठी 0.29 TMC पाणी आरक्षण मंजूर आहे. सदर योजना 1.1 TMC क्षमतेने कार्यान्वित आहे, परंतु प्रदूषित पाण्याच्या समस्येमुळे सदरील पाणी वापरणे अव्यवहार्य आहे असे MGPचे मत आहे. तेथून कृष्णा नदीतून मजरेवाडी इथून 0.77 TMC इतकं पाणी आरक्षण मंजूर आहे. वारणा नदीतून 1.6 TMC पाणी आरक्षण मंजूर आहे. असं एकूण 2.13 TMC पाणी आरक्षण सद्यस्थितीत मंजूर असल्याने सुळकूड योजनेचे पाणी आरक्षण मंजूर झाले की आपल्याला इतर सगळीकडनं पाणी मिळणं बंद होणार आहे आणि सुळकूडमधून आपल्याला पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे जे आपलं जे पाणी आहे ते इतर लोकांना आपल्याला ते वापरता येणार आहे आणि त्यांचासुद्धा पाण्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. बांधाऱ्याची बांधणी तांत्रिकदृष्ट्या केल्यास पाणी कमतरता जाणवणार नाही हा एक प्रश्न आहे. त्यामध्ये आता सध्या 3 दिवसाचा पाणीसाठा करण्याची क्षमता आहे, तर आधुनिक पद्धतीने 15 ते 20 दिवसाचा पाणीसाठा करण्याची क्षमता करून तीसुद्धा आपल्याला निकालात काढता येते. शिरोळ तालुक्यातील 5 गावांचा पाणी प्रश्न प्रलंबित आहे. याबाबत घोसरवाड, दत्तवाड, टाकळी, टाकळीवाडी आणि दानवाड या गावासाठी जे शिरोळ तालुक्यातील लोक विरोध करतायत त्यांना हे सांगायचं आहे की ह्या बांधाऱ्यातून धरणातून नदीमध्ये पाणी सोडून शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे त्याच ह्याच्यातून. त्यामुळे सुळकूड योजना अंमलात आल्यानंतर सुद्धा योग्य नियोजनाने सदरील गावामध्ये नजीकच्या भविष्यात पाणी टंचाई उद्भवणार नाही असं शासनाचं मत आहे. त्या अहवालामध्ये ते नमूद आहे. वीज, पाणी, रस्ते, खनिजे या सर्व राष्ट्रीय संपत्ती असून केवळ जमिनी दिलेल्यांना लाभ हे म्हणणं चुकीचं आहे. दूधगंगा प्रकल्पातील बिगर सिंचनामधील पिण्याच्या पाण्याच्या आरक्षित कोटामधून पाणी आरक्षित करण्यात येणार असल्यामुळे इचलकरंजी शहरातील लोकसंख्येला लाभ होणार आहे आणि शासनाच्या प्रचलित धोरणाप्रमाणे असा कुठलाही नियम आणि निर्णय नाही की ज्यांनी जमिनी दिल्या त्यांनाच पाणी द्यायचे, ही बाब साफ चुकीची आहे. त्याचप्रमाणे पुढील 30 वर्षाची अपेक्षित पाणी लोकसंख्या वाढ गृहीत धरून आपण हे पाणी मागितलेलं आहे आणि शासनानं सुद्धा ते मान्य केलेलं आहे. आत्ताच्या कंडिशनला आपल्याला जे पाणी लागणार आहे ते कमी लागणार आहे. 0.91 TMC पाणी हे पुढील वेळेला आपल्याला लागणार आहे 30 वर्षानंतर. तर त्यामुळे आपल्याला ही पाणी योजना मंजूर करणं शक्य आहे. पण एकंदरीत आपण आत्ताचं राजकीय वातावरण जर बघितलं, एकमेकाच्या आपल्या पक्षाचे लोक सांभाळायचं काम हे प्रत्येकच पक्ष करत आहे आणि हे प्रत्येक पक्ष करत असल्यामुळे आपल्याला पाणी मिळण्यामध्ये राजकीय अडचण निर्माण होत आहे. त्यामध्ये आपल्या इथलाही स्थानिक पातळीवरचा श्रेयवाद कारणीभूत आहे. स्थानिक पातळीवरचे आपले नेते एकत्र आले आणि त्यांनी ठामपणे सांगितले तर हे होऊ शकते. यासाठी आम्ही गेल्या 1.5-1.75 वर्ष झाले पाठपुरावा करतोय. पण हे सगळे नेते आपल्या वरच्या नेत्यांना किंवा खालच्या नेत्यांना सांगण्यामध्ये अपयशी ठरत आहेत, असा हा विषय आहे. हा अहवाल आम्ही आज सोशल मीडियामधून सुद्धा प्रसारित करत आहोत. तरी इचलकरंजी शहराच्या सर्व सुजाण नागरिकांना माझी विनंती आहे की ही निवडणूक आपल्या मूलभूत पाणी प्रश्नावर होत आहे. आपल्याला सगळ्या उमेदवारांनी आपापली मतं मांडलेत, कशी मांडलेत, पण सुळकूडमधूनच पाणी आपल्याला मिळायला पाहिजे ही आपली मागणी आहे. ही मागणी काय ते पण सांगतो. 2011 साली आपण कोथळीतनं पाणी मागितलं, 2013 सालापासून आपण काळमवाडीतनं पाणी मागतोय, 2017 साली आपण वारणेतनं पाणी मागितलं आणि आताही 2020मध्ये सुळकूड योजना प्रस्तावित केली. गेल्या 12 वर्षांमध्ये आपण ज्या ज्या योजना प्रस्तावित केल्या ह्या योजना फुकट प्रस्तावित होत नाहीत. ह्याच्यासाठी DPR करावा लागतो, डिटेल्स प्रोजेक्ट रिपोर्ट हा करावा लागतो आणि ह्याच्यासाठी आपले कोट्यवधी रुपये खर्च झाले. किती कोटी खर्च झाले त्याचा आकडा मी तुम्हाला काही दिवसामध्ये देणार आहे. तो आकडा आपण रिसर्च मागवलेला आहे. तर हे कोट्यवधी रुपये तुमच्या आमच्या सर्वसामान्य जनतेचे आहेत. तुम्ही आम्ही कर भरलेल्या जनतेचे हे पैसे आहेत आणि हे पैसे आपले खर्च होतात. इचलकरंजीकर नागरिकांना माझी एकच विनंती आहे, उद्या मतदान करताना ह्या सर्व नेत्यांनी ज्याने ज्याने आपला विरोध केला आहे त्यांचे चेहरे डोळ्यासमोर घ्या. यांनी कुठल्या राजकीय भावनेतून विरोध केला आणि कोण बोलू शकत नाही. हसन मुश्रीफ यांच्यासमोर कोणीही बोलू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि ही गेल्या 6-8 महिन्यात आम्ही अनुभवलेली आहे. ते विरोधी पक्षाचे नेते असतील किंवा सत्ताधारी नेते असतील, हे कोणीही बोलू शकत नाहीत. प्रत्येकाचे काहीतरी मर्यादा आणि काहीतरी अडचणी आहेत. या दृष्टिकोनातून तुम्ही योग्य निर्णय घ्या, प्रत्येकानं मतदान करा. तुम्हाला ह्या 27 उमेदवार उभे आहेत, त्यापैकी प्रामुख्यानं 3 उमेदवारांच्यात लढत आहे. त्याच्यातील तुम्हाला जो योग्य वाटतोय, पाणी देण्यासाठी जो कॅपेबल आहे त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा, ही आमची विनंती राहील. त्या उमेदवारांना जर मतदान करायचं नसलं आणि पाणी प्रश्न किंवा वस्त्रोद्योग प्रश्न जर तुम्हाला बहिष्कार टाकायचा असला तर कृपा करून कुठल्याही पद्धतीने मतदानावर बहिष्कार टाकू नका. आपण स्वतः मतदानावर बहिष्कार टाकण्याऐवजी नोटाचा वापर करा. नोटाचं मत हे गृहीत धरलं जातं आणि नोटाची संख्या जर वाढली तर पुढं भविष्यात आपल्याला राईट टू रिजेक्ट आणि राईट टू रिकॉल म्हणजे उमेदवार नाकारण्याचा अधिकार आणि उमेदवाराला परत बोलवण्याचा अधिकार ही चळवळ बळकट करता येईल आणि तोही एक प्रकारे लोकशाहीचा विजय असेल. या सर्वांना, सर्वच उमेदवारांना माझ्यातर्फे आपण येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा. सर्व नागरिकांनी जागरूकपणे आपल्या गावचे प्रश्न व्यवस्थित हँडल करून, व्यवस्थित त्याचा विचार करून सद्विवेक बुद्धीने मतदान करावं ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.